देवा, ए देवा,
अप्पा, रोज रोज तेच तेच काय सांगताय?
हा
तुम्ही गाडी काढा आणि फाईल सगळ्या गाडीमध्ये ठेवून द्या, आम्ही येतोच आहे.
हा तुम्ही तुम्ही नमस्कार, मी रघुनाथ बळवंत जोगळेकर. मंगल.
मी मंगल रघुनाथ जोगळेकर.
आई अप्पा, तुम्ही जरा आतमध्ये जा प्लीज.
देवा, कोण आहेत ते?
अहो बहुरूपी आहेत ते. अरे फसवतील तुला आमच्या नावावर. खरे आई अप्पा आम्ही होत रे.
त्यांना बाहेर काढा आधी, नाही तर मला पोलिसांना बोलवावं लागेल.
एक मिनिट, मी त्यांना बोलवलंय. मी बोलू काही?
काय बोलायचंय आणखी एक खोटं? अनिता आणि तुझी लेक घरात नाहीत असं सांगितलं होतंस ना मला?
हो, ते आई अप्पा नाही आहेत.
नशीब आमचं, तेवढी जाण आहे तुला.
अहो कसली जाण, आपल्यासारखी हुबेहूब दिसणारी माणसं आणली आहेत त्यांनी.
मुळात ती माणसंच नाही आहेत.
हं?
येस, मशीन्स आहेत ते, रोबोज.
पण का?
कारण तिला तुमची गरज होती अप्पा, पण तुम्ही आलाच नाहीत. रोज रात्री तिचं आजी आजोबा आजी आजोबा करत रडणं मला मला बघत राहायला लागायचं. आणि अशा वेळेस काहीतरी ऑप्शन शोधणं मला भाग होतं आणि जो ऑप्शन मला मिळाला तो मला स्वीकारावा लागला. Please try to understand आप्पा, काळ खूप झपाट्यानं बदलतोय.
खरं आहे याचं मंगल, यांचं जग खरंच खूप बदललंय.
आप्पा, आई, खरं म्हणजे तुमच्या दोघांचेही संस्कार त्यांच्यामध्ये पूर्ण फेड केलेत मी. म्हणजे माया, ममता, प्रेम, जिव्हाळा, सगळी फंक्शन्स आहेत त्यांच्यात.
आप्पा गोष्टीसुद्धा सांगतात तुमच्यासारख्या, अगदी कोकणातल्या भूताखेतांसकट सगळ्या. पण डोंट वरी, मला तुम्ही हवेच आहात.
चल.
अय्यप्पा थांबा ना, मी मी चहा करते.
आई ॲक्च्युली ती ना तुझ्यासारखा स्वयंपाकसुद्धा करते. जगभरातले विविध पदार्थ बनवता येतात तिला. आणि अभंगांपासनं ते बडबड गीतांपर्यंत अशी दहा हजार गाण्यांचा स्टॉक आईच्या मेमरीमध्ये आहे. एक हजार टी बी मेमरी आहे त्यांची, एक हजार टी बी.
मंगल, ज्यांना मेमरी आणि आठवण्यातला फरक कळत नाही त्यांच्याशी काय बोलायचं? देवाचा असा केविलवाणा प्रयत्न बघवत नाहीये मला. निघतो आम्ही.
लाडू आणलेत त्याच्यासाठी, स्वतःच्या हाताने केलेत.
चला.
आप्पा, क्रिकेट खेळण्यासाठी कोचची आवश्यकता असते, आई वडिलांची नाही.
अरे पण मॅच हरल्यानंतर रडायला आईबाबाचा खांदाच लागतो, इथे कोच चालत नाही.
तुमच्या नातीने कधीच हरू नये म्हणूनच हा सगळा प्रयत्न आहे आप्पा.
अरे मी नातीबद्दल बोलत नाहीये देवा, मी त्यांच्याशी बोलू शकतो दोन मिनिटं?
मला नाही बोलायचं.
थांब. आत्तापर्यंत मुलासाठी सगळं केलं, नातीसाठी काहीतरी करू दे. मी बोलू त्यांच्याशी दोन मिनिटं? हा मंगल, काय हँडसम दिसतं की नाही मी? म्हणजे आईला अशा वेळी कसं बोलायचं हेच कळत नाही. मराठीत बोला, येतं आम्हाला. अरे वा वा वा, तुम्हाला marathi कळते याचा प्रचंड आनंद आहे. पण काय, संवाद भाषेने नाही, आतून वाटलं ना तर संवाद होतो. हां, काय काय कमाल आहे ना तंत्रज्ञानाची ना, अगदी हुबेहूब. पण एक सांगू का, तुम्ही आमची जागा घेतलीत पण आम्हाला नाही बुवा तुमची जागा घेता येणार ना. हा, पण एक मात्र नक्की की आपली नात ना मंगल एकदम जगातली सर्वात हुशार मुलगी होणार. हा, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे फक्त, तिला ना सतत सांगत राहा, सारखं सांगत राहा की ते दोघे जे बाहेर उभे आहेत ना, ते तिचे जन्मदाते आहेत. हो खरे. येतो आम्ही, चला.
थांबा.
चला, नातीवरच्या संस्काराची चिंता मिटली. <laughs>
हो, पण ते ह्यांनी केले तर?
चला चला.
नमस्कार करते. आप्पा.
हम्म. चला, खूप पुढे जा आयुष्यात, मेमरी वाढवत पुढे जा, आठवणी जमा करत मागे राहू नकोस. चला, हा येतो.
येतो.
चला.